नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज दहीवडे बनवणार आहे. तर एकदम मऊसूद आणि कापसासारखे असे दहीवडे आहेत. यासाठी साहित्य घेतलेलं आहे. एक चमचा भरून तांदळा तांदूळ घेतले, एक वाटी उडीद डाळ घेतले, एक चमचा मुगडाळ घेतलेली आहे. दही सर्व डाळी एकत्र करून घ्यायच्यात आणि तांदूळ पण. तांदळामुळे एकदम छान असे कुरकुरीत वडे होते. यासाठी मी एक चमचा तांदूळ घेतलेत. ही सर्व आता धुवून घ्यायचे. तर उडीद डाळ इथं मी घरची वापरली आहे, त्याच्यामुळे थोडेसे काळपट दिसत आहे. तर एकदा पाणी काढून टाकलेलं आहे आणि भिजत ठेवायचे. पाच ते सहा तास भिजत ठेवणार आहे मी. सहा तासानंतर बघू शकता एकदम छान अशी डाळ भिजलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायची, एकदम बारीक पेस्ट बनवायची. तर राहिलेली डाळ पण या भांड्यामध्ये काढून वाटून घेणार आहे. तर एकदम छान अशी डाळ इथं वाटून तयार झालेली आहे. मी एक चमचाभर पाणी टाकलं होतं वाटताना. आता ही एक तास भिजत असंच ठेवायचे पीठ. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर आता हाताला तेल किंवा पाणी लावून असं फेटून घ्यायचे आणि मी अर्धा चमचा जिरे टाकले त्याच्यामध्ये. तर आता हे पीठ दहा मिनिटं असंच फेटलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये पीठ टाकून बघायचं आहे. तर वर तरंगत आहे पाण्यावर, तर समजायचं पीठ एकदम छान असं झालेलं आहे. तर याचे आता वडे एकदम छान असे परफेक्ट बनतात. तर बघू शकता. तर आपल्या भजे बनवतात त्यापेक्षा थोडंसं मोठ्या आकारामध्ये वडे बनवून घ्यायचे. तर गॅस तेल गरम झाल्यावर कमी करून घ्यायचं आहे थोडंसं मध्यम आकारामध्ये. कढईमध्ये जेवढे वडे बसतात तेवढे बनवून घ्यायचे. सर्व वडे तेलामध्ये सोडल्यावर थोडंसं गॅस मोठा करायचा आहे आणि छान असे तळून घ्यायचे. तर आता खालचा भाग एकदम छान असा तळलेला आहे. तर अशा पद्धतीनं खा वरचा भाग खाली करून घ्यायचा आहे झाऱ्याने आणि एकदम छान असं तळून घ्यायचं आहे.
तर बघू शकता एकदम छान असं तळलेले आहेत. आता मी झारेन बाजूला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी. आता इथं हे वडे तळ तळून तयार झालेले आहेत. अशाच पध्दतीने मी सर्व वडे तयार करून घेणार आहे. आता इथं सर्व वडे तयार करून झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे. बघू शकता. आता इथं मोठ्या वाटीत एक दही घेतलेलं आहे. दही थोडंसं घट्ट असावं. थोडंसं काळं मीठ टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची आणि छान फेटून घ्यायचे. तर आता इथं दही एकदम छान फेटून तयार झालेलं आहे. तर इथं मी एक गिलास पाणी घेणार आहे मोठ्या वाटीमध्ये. काळं मीठ आणि हिंग टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि एक गिलास पाणी टाकायचे. तर मी सुरुवातीला इथं चार वडे याच्यामध्ये टाकून घेणार आहे पाण्यामध्ये. तर आता एकदम छान असे भिजलेले आहेत. दहा ते वीस मिनिटं असंच पाण्यात ठेवले होते. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे याच्यामधलं पाणी काढून. आता इथं सर्व वडे मी काढून घेतलेत आणि जे फेटलेलं दही आहे ते याच्यावर टाकून घ्यायचे. आता याच्यावर चिंचाची चटणी पण टाकणार आहे मी आणि हिरवी चटणी पण बनवलेली आहे ती पण याच्यावर टाकून घ्यायची. थोडंसं लाल तिखट आणि चाट मसाला टाकायचा आहे आणि थोडेसे जिरे पावडर पण टाकायचे याच्यावर. तर आता छोटी बारीक एकदम छान शेव बनवलेली आहे ती पण ह्याच्यावर टाकून घ्यायची. इथे दहीवडे एकदम छान असे मऊसूद तयार झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.